घटस्फोट. कोर्टाच्या बाहेर पडून रेवाने अगदी भरभरून मोकळा श्वास घेतला. तिचा वकील तिला म्हणत होता, मॅडम अभिनंदन. आपण केस जिंकलो. वेळ लागला पण शेवटी सत्याचाच विजय झाला. आता तुम्ही तुमच्या मनासारखं मुक्तपणे जगू शकता. पुढे कधीही माझी गरज पडली तर मला अवश्य सांगा. वडिलकीच्या नात्याने मी कायम तुमच्यासोबत राहील. रेवा त्यांना हात जोडून नमस्कार करत म्हणाली, हो नक्कीच. माझ्या या कठीण काळात तुम्ही मला खरंच खूप मोलाची साथ दिली. मला सहकार्य केलं. जिथे सगळ्यांनी माझी साथ सोडली तिथे तुम्ही सर्वार्थाने माझ्यासोबत उभे राहिलात. मी तुमचे उपकार जन्मभर विसरणार नाही. मनापासून धन्यवाद सर तुम्हाला. मी निघते, आई वाट बघत असेल माझी. जोशी वकील तिचा निरोप घेऊन निघून गेले आणि रेवा रिक्षा करून घरी आली. आई दारातच उभी होती रेवाची वाट बघत. रेवाला बघताच तिच्या चेहऱ्यावर संमिश्र भाव उमटले. कोर्टात नक्की काय झालं ते तिला जाणून घेण्याची उत्सुकता तर होती, पण लगेच काय विचारू रेवाला म्हणून ती शांतच बसली. रेवाला पाणी दिलं आणि आई रेवा स्वतः बोलू लागेल या अपेक्षेने तिथेच बसून राहिली. पाणी पिऊन झाल्यावर रेवाने आईकडे पाहिलं. काही न बोलता ती आईच्या गळ्यातच पडली. नकळतपणे तिचे डोळे भरून आले. तिला रडताना बघून आईचे काळीज धडधडायला लागले. ती रेवाच्या पाठीवर हळूवारपणे थोपटत राहिली आणि रेवाच्या बोलण्याची वाट बघू लागली. जरा वेळ गेल्यानंतर रेवा शांत झाली आणि डोळे पुसत आईला म्हणाली, आई, आपल्या मनासारखं झालं बघ. सत्य जिंकायला वेळ लागतो पण जिंकलं नक्की. मुक्त झाली मी या नराधमांच्या बेडीतून. त्यांचा सगळा बनाव त्यांच्यावरतीच उलटला. सगळे आरोप खोटे होते हे माझ्या वकिलांनी सिद्ध केलं आणि मग त्यांचा खोटेपणा समोर आला. जज साहेबांनी चांगलीच खरडपट्टी काढली त्यांची आणि पोटगीची एकरकमी रक्कम पुढच्या 15 दिवसातच कोर्टात जमा करायला सांगितली आहे. आई, मला आज खूप मोकळं मोकळं वाटतंय. आईने उठून देवाजवळ दिवा लावला आणि साखर ठेवली. हात जोडले आणि म्हणाली, देवा गणेशा, असाच कायम सोबत राहा. पोरीवरचे विघ्न टाळलं आता. तिला तिचं आयुष्य नव्याने सुरू करायला बळ दे. कायम तिच्या पाठीशी राहा. आईने रेवाला फ्रेश व्हायला सांगितलं आणि ती चहा करायला गेली. चहा घेत घेत दोन्हीही मायलेकी बोलत बसल्या. आई रेवाला म्हणाली, काय विचार करून लग्न केलं आणि काय होऊन बसलं सगळं. चांगली चांगली म्हणता महिनाभर नीट पण वागली नाही ती माणसं. पैसा आणि स्वतःचा मोठेपणा मिळवण्यासाठी किती खालच्या थराला जाऊ शकतात ही माणसं. त्यावर रेवा म्हणाली, खरं आहे. त्या दिवशी जर मी बाहेर पडले नसते तर माहीत नाही या लोकांनी माझी काय अवस्था केली असती. आई म्हणाली, देवाचीच कृपा, बाकी काही नाही. रेवाचे वडील 2 वर्षापूर्वीच वारले होते. आई शिक्षिका, त्यांची रेवा एकुलती एक मुलगी. तिने शिक्षण पूर्ण केलं आणि ती एका IT कंपनीत चांगल्या पगारावर कामाला लागली. घरात दोघीच मायलेकी. लग्नाचं वय झाल्यानंतर रेवाला एका नातेवाईकांनी आरवचं स्थळ आणलं. आरवसुद्धा इंजिनियर होता आणि चांगल्या कंपनीत कामाला होता. एकुलता एक आरव तसा एकुलकोंडा होता. घरची परिस्थिती अत्यंत सुखसोयींनी युक्त होती.
मोठा बंगला, गावाकडे वडिलोपार्जित भरपूर शेती, दारात चारचाकी, घरात सगळ्या कामाला नोकरचाकर, नाव ठेवायला काही जागाच नव्हती. एकमेकांची पसंती होऊन लग्नाचा मुहूर्त काढला. लग्न 2 दिवसांवर आलं आणि आरव तिला म्हणाला, तू तुझा जॉब सोड. आमच्या घरात बायकांनी नोकरी केलेलं चालत नाही. तुला या घरात काही कमी पडणार नाही. त्यामुळे तुझ्या पैशांची तशी काही गरज नाही. रेवाने आईला सांगितलं तसं आईने तिला समजावून सांगितलं की सध्या ते म्हणतील तसं वाग, नंतर बघूया. अशीही त्यांच्या घरी इतकी श्रीमंती असताना ते कशाला तुला नोकरी करू देतील? असू दे, नको करू. मोठ्या घरचं स्थळ समोरून चालून आलं आहे बघ. अगदी मनासारखं होतं सगळं. त्यामुळे त्यांना नाराज करायला नको म्हणून आईने रेवाला समजावल्यावर तिनेही जास्त विचार केला नाही. लग्न अगदी धूमधडाक्यात करून घेतलं होतं आरवच्या वडिलांनी. त्यांच्या बडेजावामुळे रेवा आणि तिची आई दिपून गेल्या होत्या. कुठेतरी ही धास्ती वाटत होती की रेवाला हे सारं वैभव पेलवेल का? लग्नानंतर काही दिवस गेले आणि रेवाला घरातील वातावरण वेगळंच भासायला लागलं. आरव आधीच अबोल होता, त्यामुळे तो तिच्याशी जास्त बोलत नसायचा. रात्रीची त्याची सोय बघून रेवा महत्त्वाची असायची. मग काय, दिवसभरात एकही शब्द तो बोलत नसायचा. घरात सगळ्या कामांना नोकर असायचे, त्यामुळे तिला काही काम कोणी करू देत नव्हते. सासू तिच्या मैत्रिणी आणि पार्टींमध्ये बिझी असायची. ती सकाळी गेली की रात्रीच परत यायची. सासरेसुद्धा सतत कुठे ना कुठे दौऱ्यावर नाहीतर गावात शेतावर असायचे. घरात दिवसभर नोकर माणसे आणि रेवा एवढेच असत. जो तो आपल्या आपल्या कामात व्यस्त. मोठ्या घरची पद्धत अशीच असावी असा रेवाने समज करून घेतला. त्याचप्रमाणे स्वतःला त्यात जुळवून घ्यायचा ती प्रयत्न करायची. रिकामा वेळ कसा मार्गी लावावा हे रेवाला कळत नव्हतं. आरव तिला कधी बाहेरसुद्धा फिरायला नेत नव्हता. तिचे नव्या नवरीचे कोडकौतुक करायला कोणालाही वेळ होता ना गरज. रेवाला प्रश्न पडायचा, या लोकांनी फक्त घरात एक वस्तू म्हणून तिला आणलं आहे का? मुलाचं लग्नाचं वय झालं म्हणून आणि एक रीत म्हणून लग्न केलंय का? तिला बाहेर जायला पण आरवला विचारावं लागत होतं आणि त्याला विचारलं की तो आईला विचार म्हणायचा आणि त्या म्हणायच्या, काय गरज आहे बाहेर जायची? नोकरांना सांग काही लागलं तर. असं म्हणून तिला जणू काही घरातच डांबून ठेवत होत्या. लग्न झाल्यानंतर पण ती माहेरी गेली नाही. आई म्हणायची, तिथे तू खुश आहेस ना, मग नको येऊ. त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा ये. रेवाच्या डोळ्यात पाणी यायचं. तिने आईला अजून काही सांगितलं नव्हतं. आई काळजी करेल म्हणून ती आनंदी असल्याचं नाटक करत होती. एक महिना झाला होता लग्नाला, पण रेवाची अशी घुसमट व्हायला लागली होती. एक दोन वेळा तिने आरवला जॉब करू का, दिवसभर घरात करमत नाही म्हणून विचारलं होतं. तेव्हा तो खूप चिडला होता. आमचं घर खूप प्रतिष्ठित आहे. खूप नोकर माणसं आमच्या हाताखाली काम करतात आणि तू नोकर म्हणून दुसऱ्याच्या हाताखाली काम करणार का?
रेवा पुन्हा शांत बसली. घरातील शोभेची वस्तू झाली होती ती. एकदा एका मैत्रिणीसोबत फोनवर बोलत असताना आरव आलेला. तिला कळालंच नाही. खूप दिवसांनी मैत्रिणीचा फोन आलेला, त्यामुळे दोघींची चेष्टामस्करी चालू होती. आरवच्या रागाचा पारा चढला. त्याने तिला फोन तिच्या हातातून हिसकावून घेतला आणि जोरदार फरशीवर आपटला. रेवा या प्रकाराने चांगलीच घाबरली. कुणासोबत बोलत होती एवढी? मी आलेलो पण कळालं नाही का तुला? लग्न झाल्यामुळे आता बाहेर जाता येत नाही म्हणून फोनवर गप्पा मारत बसली का? मला तरी शंका आलीच होती. तू कामाला जाते म्हटल्यावर तुला नक्कीच कोणी ना कोणी मित्र असणारच. तेव्हा रेवा रडायलाच लागली. अहो, तुम्ही काहीही गैरसमज का करून घेत आहात? माझी कॉलेजमधील मैत्रीण होती फोनवर. किती दिवसांनी तिने फोन केला. सॉरी, मला खरंच नाही कळलं तुम्ही आलेला होतात. आरव तिच्यावर संशय घेऊ लागला. घरात कुणाला काही सांगायची पण सोय नव्हती. नुसतं बसून बसून तिला आयुष्य एकाच जागी थांबलेलं असं वाटत होतं. एक दोन वेळा तर आरवने काहीतरी खुसपटं काढून तिच्यावर हात उगारला. तेव्हा मात्र रेवाला त्याची भीती वाटू लागली. हळूहळू पार्टीच्या नावाखाली बऱ्याच वेळा तो बाहेर राहायचा आणि येताना कधी कधी ड्रिंक करून परतायचा. रेवा या सगळ्या प्रकाराला पुरती कंटाळली होती. तिचं जगणं तिच्या एखाद्या अस्तित्वहीन वस्तूसारखं वाटायला लागलं होतं. रेवाला या सगळ्यातून बाहेर पडायचं होतं. ती संधी चालून आली आणि रेवाने आपल्या सुटकेचा मार्ग निश्चित केला. तिला असे आयुष्य नको होते. एका मुलीची आपल्या संसाराबद्दल जी काही स्वप्न असतात ती तिनेही पाहिली होती. पण त्या स्वप्नांचा पार चुराडा झाला होता. लग्न झाल्यावर थोडी तडजोड करावीच लागते. पण इथे कशी आणि कुठे तडजोड करावी हेच तिला कळेनासं झालं होतं. तिला या वैभवाची नाही तर स्वतःच्या हक्काच्या जोडीदाराची गरज होती. श्रीमंतीला भुलवून एका गरीब घरातील मुलगी लग्न करून आणली की ती आपल्या इशाऱ्यावर नाचेल असा गैरसमज या घरातील लोकांना झाला होता. पण गरिबाला सुद्धा मन असतं आणि त्यांनाही स्वाभिमान असतो, हे ती माणसं पैशांच्या अहंकारामुळे सोयीस्करपणे विसरली होती. रेवाला या श्रीमंतीचा अजिबात सोस नव्हता. त्यामुळे तिचा स्वाभिमान असा हतबल होण्यास तयार नव्हता. म्हणून पूर्ण विचार करून तिने हे नाते तोडण्याचा निर्णय घेतला. घरातून काही कारणाने बाहेर पडणं तिला शक्य नव्हतं. पण आईने तिला 2-3 दिवसांसाठी माहेरी पाठवण्याची आरवला विनंती केली आणि त्याने आढेवेढे घेत होकार दिला. आरव तिला सोडवायला आला, पण आईला काही सांगायचे नाही अशी धमकी देऊन म्हणाला, 2 दिवसांनी घरी परत यायचे. रेवासुद्धा त्याच्या म्हणण्याला दुजोरा देत घरी परतली. रेवाने आईला सगळे सांगितले आणि तिच्या मदतीने दुसऱ्याच दिवशी वकिलांकडून आरवला घटस्फोटाची नोटीस पाठवली. आरवने चिडून तिला केस मागे घ्यायला खूप धमक्या दिल्या, पण त्या दोघी मायलेकी अजिबात डगमगल्या नाही. पोलीस कंप्लेंट करून त्याला त्याची जागा दाखवून दिली. आरवने चांगला वकील देऊन, पैसे चारून कोर्टात रेवावर खूप घाणेरडे आरोप केले. पण रेवाने त्याला त्याच्याच भाषेत उत्तर देण्याचे सर्व काही आरोप फेटाळून लावले.
बऱ्याच महिन्यांनी शेवटी केसचा निकाल रेवाच्या बाजूने लागला. ती या बंधनातून मुक्त झाली. आरवच्या रूपाने अनेक घाणेरडे पैलू तिच्यासमोर उघडे झाले. त्यामुळे आतापर्यंत झालेला मानसिक, शारीरिक त्रास तिला या सगळ्यातून बाहेर पडायला अजून बळ देत गेला. फक्त पैशांसाठी लग्न केले हा त्यांचा आरोप तिच्या जिव्हारी लागला होता. म्हणूनच तिला हे लग्नाचं नातंच संपवायचं होतं आणि ती शेवटी केस जिंकलीच. काही दिवसांपूर्वी रेवाने तिच्या पहिल्या कंपनीत जाऊन जॉबसाठी ॲप्लिकेशन दिलं होतं. लवकरच तिला त्या कंपनीतून परत जॉईन व्हायचं लेटर मिळालं. झाले गेले सारे विसरून तिने पुन्हा नव्याने आयुष्य जगण्याचे ठरवले. त्याचे पहिले पाऊल उचलले होते आईच्या सोबतीने. रेवा आणि तिची आई रात्री मस्त बाहेर जेवायला गेल्या. त्यांचं पहिलं आयुष्य पुन्हा नव्याने फिरवून त्यांच्यापाशी आनंदाने समोर आलं होतं. आता आनंदाने भरभरून जगायचं आहे त्यांनी मनाशी पक्कं ठरवलं होतं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा.